मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
अन्यायग्रस्त आदिवासी समाजाला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अरे हम अपना अधिकार मांगते नहीं, किसी से भीख मांगते.
नहीं मांगते,
अरे हम अपना अधिकार मांगते, हमारी
किसी से भीख नहीं मांगते. करो, पूरी करो.
अन्यायग्रस्त आदिवासींना न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
अन्यायग्रस्त आदिवासींना न्याय मिळालाच पाहिजे.
राज्यव्यापी बेमुदत अन्नत्याग आंदोलनचा, राज्यव्यापी बेमुदत अन्नत्याग आंदोलनचा. रंजित वाड आगे बढ़ो, अन्नवाड साहब आगे बढ़ो, देगलुरकर साहब आगे बढ़ो. हम सब, हम सब, हमारी मांगे, हमारी मांगे.
मागण्या आहेत. एका नियमानं एकोणीसशे शहात्तर पासून अनुसूचित क्षेत्राबाहेरच्या आदिवासी लोकांना संरक्षण केंद्र सरकारने दिलेले आहे.
महायुती सरकार, महायुती सरकार,
त्याच्यावरती या राज्य शासनाने काहीतरी आपल्या तांत्रिक चुका काढून ते आम्हाला त्रास देण्याचा चाळीस वर्षापासून प्रयत्न करत आहे.
हाय हाय
मग आता आमचं हे जो आंदोलन बेमुदत चालू आहे आणि याचा जर त्यांनी काही विचार नाही केला तर याचा पुढचा निवडणुकीवर परिणाम होणार.
हाय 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 हाय.
पूर्ण रा- Maharashtra राज्यात चालू आहे, प्रत्येक जिल्ह्यात चालू आहे.
खोके सरकार, खोके सरकार, गद्दार सरकार, गद्दार सरकार.
या प्रचार काही कारण नसताना काही कारण अगदी चुकीच्या पद्धतीने हाताळण्यात चालू आहे.
पन्नास खोके, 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 पन्नास खोके.
आणि राजीव पाटलाचा जो अहवाल आहे तो पंच्याऐंशीमध्ये आणला आहे, शहाऐंशीमध्ये तो सुद्धा अजून स्वीकारलेला नाही आहे. त्याच्या बाबतीत परिपूर्णपणे तोही निष्पक्ष दिलेला आहे. हे आमची मागणी रास्त आहे. आम्ही काही कायद्याच्या बाहेर जाऊन असं कुठलं मागत नाही, पण त्यानंतर सुद्धा शासन तयार नाही, जाणून त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्यामध्ये मन्नेरवार आदिवासी कोळी समाज आणि इतर अन्यायग्रस्त घटक सर्व सर्व समाज आहेत.
अरे हा ईडी सरकारचं करायचं काय?
आणि जोपर्यंत त्यांनी जोपर्यंत म्हणजे बैठकीला बोलणार नाहीत मुख्यमंत्री महोदयांनी, तोपर्यंत आमचं हे बेमुदत आंदोलन चालू राहणार.
या ईडी सरकारचं करायचं काय?
कोळी, मनेरवारलू आणि इतर काही जमाती आहेत ज्यांच्यावर मागील अनेक वर्षापासून मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार केला जात आहे. समाजाचे अ, जात प्रमाणपत्र दिले जात नाहीत, व्हॅलिडिटी दिले जात नाहीत आणि एक प्रकारे या अन्यायग्रस्त आदिवासी समाजाची अडवणूक करून, पिळवणूक करून या समाजाला शिक्षणाच्या पर्वाबाहेर, अ, नोकरीच्या बा पर्वाबाहेर फेकण्याचं काम सरकार आणि प्रशासनाकडून होत आहे. आमच्या समाजाची मागणी आहे, आमच्या समाजाला जातीचे प्रमाणपत्र मिळाले पाहिजेत, वैधता प्रमाणपत्र मिळाले पाहिजेत. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या ज्या काही योजना आहेत ते सर्व योजनेचा लाभ आ- आदिवासी अन्यायग्रस्त मनेरवारलू कोळी समाजांना मिळाला पाहिजे. या मागण्यासाठी हे अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. जर आमच्या समाजावर अशाच पद्धतीनं जर अन्याय होत असेल तर येणाऱ्या काळामध्ये या सरकारला आमच्या समाजाकडून अ, कुठलाही स- मदत केली जाणार नाही आणि म- येणाऱ्या मतदान निवडणुकीमध्ये सुद्धा आदिवासी अन्यायग्रस्त समाजाचा जर प्रश्न सुटला नसेल तर या स- नेत्यांना सुद्धा आमच्या गावामध्ये अ, प्रवेश दिला जाणार नाही, असा इशारा अन्यायग्रस्त आदिवासी समाजाच्या वतीने आम्ही दे- देत आहोत.